उद्या नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व आदिवासी, बिगर आदिवासी बांधवांना शुभेच्छा देत असताना, हा आदिवासी दिन साजरा करत असताना आम्हा सर्वांना अतिशय अत्यानंद होत आहे. या ठिकाणी शिवजयंती, आंबेडकर जयंती, सर्व जयंती उत्सव मोठ्या धूमधडाक्यात आपण आपण मा महाराष्ट्र राज्यामध्ये त्या ठिकाणी संपन्न करत असतो. त्याच धर्तीवर akole तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे. येथील आदिवासी बांधव स्वतःच्या कष्टाने त्या ठिकाणी उदरनिर्वाह करत असतात. शेतकऱ्यांचा प्रतिनिधी करत प्रतिनिधित्व करत असताना या ठिकाणी अनेक माझे आदिवासी बांधव आमच्या बांधावरती कष्ट करतात. त्या ठिकाणी त्यांच्या कष्टाचा मोबदला त्या ठिकाणी मिळत असतो. परंतु शेतकरी म्हणून आम्ही त्या ठिकाणी या बांधवांनी जर आमच्या शेतीवरती कष्ट केले नाही किंवा त्यांच्या उदरनिर्वाहासाठी त्यांनी जर कष्टाचं जीवन जगलं नाही तर आमचीही प्रग प्रगती अधुरी आहे. म्हणून जागतिक आदिवासी दिन हा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. akole तालुक्यातील आदिवासी, बिगर आदिवासी, सर्व बहुजन समाज या ठिकाणी एकत्र गुण्यागोविंदाने नां नांदतो आणि म्हणून आदिवासी दिनाच्या उद्या आदिवासी दिन आहे, आज आदला दिवस म्हणजे आमच्या दृष्टीनं उद्या जल्लोषात हा आदिवासी दिवस आपणा सर्वांना तालुक्याला त्या ठिकाणी साजरा करायचा आहे. आदिवासी दिनाच्या निमित्तानं काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित करावेसे वाटतात. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून समाजभान जागं ठेवून या ठिकाणी काही गोष्टी कानावरती येतात. पस्तीस डी जे आहेत, हे आहे, परंतु आदरणीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब या ठिकाणी स्वतः डॉक्टर आहेत, पेशाने डॉक्टर आहेत. त्या ठिकाणी आम्हाला आदेश असतात, कुठल्याही पद्धतीत पेशंटला त्रास झाला नाही पाहिजे. आणि त्याच धर्तीवरती सांगायचं झालं तर पस्तीस पस्तीस डी जे जर या akole शहरातून त्या ठिकाणी मार्गक्रमण करतील तर या ठिकाणी काही हॉस्पिटल आहेत, डॉक्टर सचिन नवलेसारखे माझा भाऊ, त्यांच्या त्या हॉस्पिटलमध्ये रस्त्याच्या लगत ते हॉस्पिटल आहे, आठ आठ डिलिव्हरी त्या ठिकाणी झालेल्या असतात. नवजात नवजात बालकं त्या ठिकाणी जन्माला आलेले असतात. जर पस्तीस डी जेचा आवाज त्या ठिकाणी जर त्याचं जर पालन झालं नाही तर त्या माता असतील, ते बालकं असतील, त्यांना निश्चितपणानं त्या ठिकाणी त्रास होतो. आणि म्हणून समाजभान जिवंत असणाऱ्या प्रत्येकाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब अकोल्यात येत आहेत. आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी शिंदे साहेबांचं स्वागत करत असताना आणखी एक मुद्दा मी या ठिकाणी अधोरेखित करतो. शिवजयंती असू द्यात, बाकी कुठला मोठा सार्वजनिक उत्सव असू द्यात, त्या दिवशी ड्रायडेचं पालन त्या ठिकाणी झालं पाहिजे. म्हणजे जे बार असतील, जी वैध दारूची दुकानं असतील, परंतु त्यांच्या काही नियमावल्या आहेत. या ठिकाणी किती वाजता ते सुरू व्हावं, किती वाजता ते बंद व्हावं. मला वाटतं सकाळी दहाचा किंवा अकराचा टाईम असेल, परंतु आठ वाजताच akole शहरातील बियर बार असतील, दारूची दुकानं असतील, देशी दारूची दुकानं असतील, ती चालू होतात. आणि त्या ठिकाणी मागच्या वर्षीच्या त्या आदिवासी दिनाला आपण काही बातम्या उचकून पहा, काही बातम्या आल्या होत्या, काही ॲक्सिडेंट झाले होते. माझ्या आदिवासी लाखो लोकांचा क्राऊड या ठिकाणी akole शहरात एकत्र येत असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब या ठिकाणी येत असताना कुठेतरी काही गोष्टींचं पालन या ठिकाणी झालं पाहिजे. म्हणून त्या गोष्टी कोणत्या आहेत, या ठिकाणच्या पोलीस प्रशासन असेल किंवा एक्साईज डिपार्टमेंट असेल, ड्रायडे तर त्या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. विविध आमचे सहकारी असतील, वेगवेगळ्या स्वरूपाचे टी शर्ट घातलेली ती मंडळी त्या ठिकाणी दारूच्या दुकानापुढे ते व्हिडिओ मागच्या वर्षी आपण त्या निमित्ताने बघितले.
समाजात सामाजिक नाचक्की ही चांगली नसते, म्हणून आदरणीय आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब हे आदिवासी दिन साजरा करत असताना काही नियमावल्या त्या ठिकाणी सर्वांना आखून देतात. परंतु प्रचंड मोठा क्राऊड असतो, कोण कुणाचा कार्यकर्ता हे समजायला त्या ठिकाणी शक्य नसतं. परंतु खापर दुसऱ्यावरच फुटलं जातं, अशा काही गोष्टी घडतात. म्हणून या ठिकाणी आदिवासी दिनाच्या या पूर्वसंध्येला आदल्या दिवशी ही बाईट समाजापुढे जाणार आहे. म्हणून मी माझ्या आदिवासी बांधवांना एक सूचित करू इच्छितो, अतिशय आनंदाने गुण्यागोविंदाने हा आदिवासी दिन त्या ठिकाणी साजरा करत असताना कुठेतरी आत्मभान जागं ठेवून आपल्यामुळे इतरांना कुणाला त्रास होऊ नये, महिला भगिनींना त्रास होऊ नये, हे जे दवाखाने असतील त्या ठिकाणी पेशंट्स असतील, akole तालु शहरामध्ये सर्व दवाखाने हा या कोल्हारघोटी महामार्गावरती आहे, तोच मार्ग या मिरवणुकींचा असतो. म्हणून या निमित्ताने मला आव्हान करायचे, आदिवासी दिनाचा आनंद घेत असताना त्या ठिकाणी आपण सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं तो आदिवासी दिन साजरा करावा, परंतु कुणालाही त्रास होऊ नये हे बघावं, प्रशासनाने काळजी घ्यावी. जी ड्रायडे जर घेता घ्यायलाच पाहिजे, परंतु जर तसं शक्य नसेल तर काही गोष्टींचं पालन त्या ठिकाणी केलं पाहिजे. तुम्ही दहा अकरा वाजताचा तुमचा ओपनिंगचा टाईम असताना तुम्ही आठ वाजता दारूचे दुकानं सात वाजताच उघडून देणार. अवैध दारूच्या संदर्भात आदरणीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब असतील, सामाजिक कार्य कार्यकर्ते हेरमजी कुलकर्णी साहेब असतील, या सर्व माणसांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आ akole तालुक्यात सुरू केलं आहे. आणि त्यानिमित्ताने काही बातम्या आत्ताही आल्यात, काही ठिकाणी छापे पडलेत, काही ठिकाणी अवैध दारूचं ठीक आहे, परंतु वैध दारू पण अतिशय सुलभतेनं वेळेच्या आधीच मिळाली तर त्याचे तोटे निश्चितपणाने होऊ शकतात. म्हणून आदिवासी दिनाच्या निमित्तानं दारूची दुकानं बंद असावीत असं मला वाटलं आणि म्हणून मी या ठिकाणी माध्यमांसमोर बोलत आहे. नमस्कार.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.